मुंब्रा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बॅनर फाडल्यानं एका मनसेच्या पदाधिकाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी सिकंदर खान, सय्यद बादशाह, मोहम्मद हसन शेख, जुबेर कुरेशी आणि अदनान शेख याच्या विरोधात मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीचं चित्रीकरण देखील मारहाण करणाऱ्यांनी समाज माध्यमावर प्रसारित केलं. मारहाण झालेले इरफान सय्यद हे मुंब्रा भागात वास्तव्यास असून ते मनसेचे कळवा मुंब्रा विधानसभा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष आहेत. काही दिवसांपूर्वी अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांचा वाढदिवस मुंब्र्यात साजरा करण्यात आला. यानिमित्त मुंब्र्यातील बाहुबली मैदान परिसरात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी फलक बसवण्यात आले होते. हे फलक अनधिकृत बसवण्यात आल्याचा आरोप करत इरफान सय्यद यांनी ते फाडले. मंगळवारी सायंकाळी इरफान सय्यद हे त्यांच्या दुचाकीनं कौसा भागातून प्रवास करत होते. त्यावेळेला सिकंदर, बादशाह, शेख, जुबेर आणि अदनान त्या ठिकाणी आले. त्यांनी इरफान यांना एका बंदिस्त जागेत नेलं. नजीब मुल्ला त्यांचे बॅनर का फाडलेत असा जाब विचारत त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसंच या प्रकाराबद्दल माफी मागण्यास सांगितलं. मारहाणीचं चित्रीकरण देखील समाज माध्यमावर प्रसारित करण्यात आलं. तसंच पोलिसांनी गुन्हा दाखल करताना योग्य कलमांतर्गत कारवाई केली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे.